काळ्या बाजाराचा काळ, बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा. प्रकरण 2. बिनटी आणि प्रभुजी. सौ. कुसुमावती प्रभुदास पराशर ही एक सुंदर स्त्री होती. एखाद्या सुंदर आणि सदा टवटवीत कुसुमाप्रमाणे तिची चर्या दिसत असे. अर्थातच ती एखादी परिराणी शोभण्याइतकी सुंदर नव्हती, पण ती परिराणीच्या वंशजांपैकी असावी असे मात्र कुणालाही वाटले असते. ती झुंजारच्या जागेतील एका लहानात लहान खुर्चीवर बसली होती व तिने ती सर्व खुर्ची व्यापल्यामुळे ती जमिनीपासून 18 इंच वर अधांतरीच बसली असावी असा भास होत होता. जर तुम्हाला इरिडियमबद्दल माहिती हवी असली तर मला माझ्या यजमानांबद्दल माहिती द्यावी लागेल, तिने पहिलेच वाक्य उच्चारले. झुंजारने आतापर्यंतच्या आयुष्यात नाना प्रकारच्या सुंदर स्त्रिया पाहिल्या होत्या. तो म्हणाला, मला तुमच्या यजमानांबद्दल सांगा. माझे यजमान काळ्या बाजारात इरिडियम विकत घेत असतात. मी त्यांना गौरीशंकरांबरोबर तसे बोलताना ऐकले आहे, ती म्हणाली. का हो, तुम्हाला गायनाचा नाद आहे काय? मी कधीकधी गाणी म्हणतो, पण मला नाद नाही, झुंजार म्हणाला. पण हे गौरीशंकर कोण? त्यांचा व माझ्या यजमानांचा एकच व्यवसाय आहे. ते विजेची उपकरणे तयार करतात. माझे यजमान पराशर मॅग्नेटो कंपनीचे अध्यक्ष आहेत. ती झुंजारचे आपादमस्तक निरीक्षण करीत म्हणाली. अहो, तुम्हाला इंग्रजी पद्धतीचे नृत्य करता येते काय? तसल्या नृत्याच्या कार्यक्रमात मी तुमची फारशी निराशा करणार नाही अशी मला आशा वाटते. झुंजार आपल्या चर्येवरील हास्य ढळू न देता म्हणाला, आता तुमचे यजमान? होय, त्यांच्या धंद्याबद्दल मला विशेष माहिती नाही, पण ते बरेच इरिडियम वापरीत असतात. ती म्हणाली. मला कसलाच व्यवसाय आवडत नाही, तुम्हालाही आवडत नसणार. पण माझ्या यजमानांना आता ती सवय झाली आहे. गौरीशंकरांचेही तसेच आहे. गेल्या रात्री आम्ही गौरीशंकरांबरोबर भोजन केले आणि मला तोंडाला पावडर लावायची होती म्हणून मी बाहेर गेले. मी परत आले तेव्हा मला प्रभुदासांचे म्हणजे माझ्या यजमानांचे गौरीशंकरांबरोबरचे बोलणे ऐकावयास मिळाले. आता मला सांगा, त्यात माझा काय दोष? भलतेच, झुंजार म्हणाला. त्याबद्दल तुम्हाला कोण दोष देईल? तुमच्यासारख्या सुंदर स्त्रीला पावडर लावायला हवीच. पण तुम्ही काय ऐकले?
गौरीशंकर म्हणत होते की आपणाला काय करावे ते समजत नाही. इरिडियमशिवाय सरकारी कंत्राटे पुरी कशी करणार? ते बाजारात तर मिळत नाही. तेव्हा प्रभुदास म्हणाले, तुम्ही ते माझ्याप्रमाणे काळ्या बाजारातून विकत घ्या. दुसरे तुम्ही काहीच करू शकणार नाही. गौरीशंकर म्हणाले, तसे करणे अद्यापही मला आवडत नाही. नंतर नोकराने मला दाराजवळ उभी असलेली पाहिले. तेव्हा मला आत जावेच लागले आणि त्यांनी बोलणे बंद केले. पण मला भयंकर धक्काच बसला. ते स्वाभाविक आहे, झुंजार सहानुभूतीने म्हणाला. माझ्या म्हणण्याचा अर्थ असा की जर गौरीशंकर आणि प्रभुदास काळ्या बाजारात खरेदी करीत असले तर ते गुन्हेगार आहेत असेच म्हटले पाहिजे, ती म्हणाली. झुंजारने क्षणभर अभ्यासू नजरेने तिच्याकडे पाहिले. नंतर तो म्हणाला, बाईसाहेब, तुमचे यजमान तुरुंगात जावे अशी तुमची इच्छा आहे काय? नाही नाही, ती तोंड वेडेवाकडे करीत म्हणाली. म्हणून तर मी पोलिसांकडे न जाता तुमच्याकडे आले. जर प्रभुदास तुरुंगात गेले तर मी माझ्या मित्रांना तोंड कसे दाखवू? पण देशभक्त नागरिक या नात्याने मला माझे कर्तव्यही करायला हवे ना? तुम्ही माझ्या यजमानांना थोडे घाबरविले पाहिजे. ते अलीकडे माझ्याबरोबर नीट वागत नाहीत. मला एक नवीन मित्र भेटला होता, त्यावेळी ते मला काय बोलले याची तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही. झुंजार ती कल्पना करण्याच्या भानगडीत न पडता म्हणाला, तुम्ही आता जे मला सांगितले तेवढ्यावरून तुमच्या यजमानांनी गुन्हा केला असे सिद्ध होणार नाही आणि काळ्या बाजाराला मला प्रतिबंधही करता येणार नाही. तुमच्या यजमानांबरोबर बोलायला मिळाले तर बरे होईल. झुंजारराव, तुम्ही माझ्याकरता हे काम करू शकाल. तुम्ही खूप हुशार आहात. तुम्ही त्यांना सर्व काही सांगण्यास भाग पाडू शकाल. मी प्रयत्न करीन, झुंजार म्हणाला. तुम्ही राहता कुठे? आमचा जुहूच्या समुद्रकिनाऱ्यावर पराशर निवास नावाचा छोटा बंगला आहे. 6:30 वाजता ते घरात असतील. तुम्ही त्या बाजूने जात असताना तुम्हाला अचानक आठवण झाली आणि तुम्ही मला भेटायला आलात असे मला दर्शवा, ती म्हणाली. आपली गोव्यात भेट झाली होती असे तुम्ही त्यांना सांगा, त्यामुळे ते योग्य मनस्थितीत असतील, झुंजारने सुचविले.
त्याने तिला मोठ्या खुशीने आपल्या घरांतून बाहेर काढले आणि तो विचार करीत बसला. त्याने लावलेल्या सापळ्यात सुंदर कुसुमावती सारखे सावज सापडले होते, पण पुढे काय घडणार याबद्दल तो काहीच अंदाज करू शकत नव्हता. झुंजार त्या संध्याकाळी जुहू येथे गेला. थोडीशी चौकशी करून त्याला पराशर निवासाची माहिती मिळवता आली आणि तो बरोबर 6:30 वाजता तिथे हजर झाला. पराशराचा छोटा बंगला एखाद्या भरभराटीस आलेल्या हॉटेलाप्रमाणे मोठा होता. त्या जागेचे बाह्य स्वरूप पाहून कुणीतरी ऐटबाज पेहराव करणारा नोकर दार उघडणार अशी त्याची कल्पना होती. पण तो जवळ जाण्यापूर्वीच कुसुमावतीने स्वतः दार उघडले होते. तिने आता वेगळा आणि ढिला पेहराव केला होता. त्यामुळे ती भरगच्च भरलेल्या आईस्क्रीमच्या प्याल्याप्रमाणे दिसत होती. प्रिय झुंजारराव, तुम्ही माझी इतकी आठवण ठेवावी याबद्दल मला खूप खूप आनंद होतो. ती त्याचे दोन्ही हात पकडून त्याच अवस्थेत त्याला आत नेत म्हणाली. इतक्या हार्दिक स्वागताचा प्रकार झुंजारला कुठल्या चित्रपटातही पाहावयास मिळाला नव्हता. झुंजारने आतल्या जागेवरून नजर फिरवली. तो दिवाणखाना फार चांगल्या प्रकारे सजविलेला होता. तिने तर त्याचे दोन्ही हात पकडून आपल्या खांद्यावर ठेवले होते आणि त्यामुळे ती त्याला जवळजवळ चिकटली होती. मी या बाजूने मोटारीने चाललो होतो. झुंजारने पूर्वी ठरविल्याप्रमाणे बोलण्यास सुरुवात केली. आणि प्रिय झुंजार, तुम्हाला थांबावेच लागले. मला माहीतच होते की तुम्ही आपण पूर्वी जी गंमत केली होती ती विसरणे शक्यच. हा काय चावटपणा चालला आहे? पाठीमागून कुणीतरी रागाने विचारले. अपराधित्वाचा चित्कार करीत कुसुमावतीने मागे उडी घेतली आणि झुंजारने मान वळवून प्रभुदासाची पाहणी केली. तो विनयाने म्हणाला, नमस्ते. प्रभुदास हा बुटका अवाढव्य खांद्याचा माणूस होता. त्याच्या पांढऱ्या शर्टाखाली दडलेल्या त्याच्या अवाढव्य पोटाचा अंदाज करता येत होता. त्याच्या जाडजूड आणि वेड्यावाकड्या बोटात त्याने एक गलेलठ्ठ चिरूट पकडला होता व त्याच्या काळ्या भुवया सारख्या वरखाली होत होत्या. बिंटी, तो आपल्या बायकोवर एवढ्या मोठ्याने ओरडला की झुंजारनेही डोळ्यांची उघडझाप केली. तू कधी बाहेर जावेस आणि परत यावेस यावर मी बंधन घातलेले नाही, पण तुझ्या गुलछबू मित्रांना मी माझ्या घरात घेणार नाही असे तुला हजारदा बजावले नाही काय? या खेपेला कुसुमावतीनेही जोरात उत्तर दिले. ती म्हणाली, हे तसल्या मित्रांपैकी नाहीत. मीच यांना येथे यावयास सांगितले होते असे ते हे कबूल करतेस तर? प्रभुदास जोरात म्हणाला, ठीक आहे, ही अगदी शेवटची वेळ आहे असे मानून. पण प्रभुजी, हे झुंजारराव, प्रसिद्ध झुंजारराव. ती म्हणाली. कोण? कोण म्हणालीस? तो नवरा बायकोचा प्रेमकलह चालू असताना झुंजार तेथल्या खिडकीतून बाहेरच्या बागेची शोभा पाहत होता. तो आता त्यांच्याकडे वळून सुहास्य वदनाने म्हणाला, माझे नाव झुंजार. आपण खुशाल आहात ना? प्रभुदास पाण्याबाहेर खेचलेल्या माशाप्रमाणे सारखी तोंडाची उघडझाप करीत होता. तो महापरिश्रमाने म्हणाला, बिंटी, तुझे डोके फिरले आहे काय? तू या बदमाशाला दुसऱ्यांच्या भानगडीत निष्कारण नाक खुपसणाऱ्या. प्रभुजी, मी गेल्या रात्री तुम्ही आणि गौरीशंकर यांना इरिडियमबद्दल बोलताना ऐकले आणि हे झुंजारराव तो काळाबाजार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करीत असल्यामुळे तुम्हा दोघांना एकत्र आणणे चांगले असे मला वाटले, ती म्हणाली. प्रभुदास झुंजारकडे टक लावून पाहत होता. त्याची पुढे आलेली छाती एक दोन इंच आत खचली असे दिसत होते. पण तो भासही असू शकेल, कारण तो अद्यापही आपल्या तोकड्या मजबूत पायांवर उभा होता आणि धडपडला नव्हता. तू तसे केले म्हणतेस? त्याने खेकसून विचारले. झुंजारने खिशातून सिगारेट केस बाहेर काढली आणि तो हसून प्रभुदासाला म्हणाला, पाहिलेत, आपली बिंटी सुंदर आहे आणि बुद्धिमानही. प्रभुदासच्या फुगीर लाल गालांवर रागाचा शेंदरी रंग पसरला आणि तो ओरडून म्हणाला, तुम्ही माझ्या बायकोला यात ओढू नका. आणि झुंजारराव, तुम्ही या क्षणाला येथून चालते व्हा. तुम्हाला दुसऱ्यांच्या व्यवहारात पडण्याचा काही अधिकार नसताना. तुम्ही माझे नाव ऐकले आहे? या झुंजारला काहीही करण्यासाठी कुणाच्या अधिकारपत्राची कधी गरज भासते काय? अर्थातच नाही. त्या दिवाणखान्यातून कुठूनतरी सुसंस्कृत आणि खोल आवाज ऐकू आला आणि झुंजारने तो आवाज कुठून आला हे पाहण्यासाठी आजूबाजूला नजर फिरवली. एक उंच आणि सडपातळ माणूस हसत बाजूच्या एका दारातून दिवाणखान्यात आला होता. त्याच्या दोन्ही कानशिलांवरील केस पिकलेले होते. चेहरा कठोर आणि गुळगुळीत होता आणि कपडे ऐटबाज होते. प्रभुदासकडे दुर्लक्ष करीत तो माणूस हस्तांदोलनासाठी एक हात पुढे करीत झुंजारजवळ आला आणि म्हणाला, झुंजारराव, मी तुमच्याबद्दल खूप ऐकले आहे. माझे नाव उत्तमराव वऱ्हाडपांडे. मी वऱ्हाडी पांडे खाण कंपनीचा व्यवहार पाहतो असे म्हटले जाते आणि आता कुणीतरी इरिडियमबद्दल बोलताना मी ऐकले. तुम्ही आमचा चोरीला गेलेला माल परत मिळवणार आहात काय? मला माहीत नाही आणि मी थोड्या दिवसांपूर्वीच तुमच्याबद्दल ऐकले आहे, झुंजार म्हणाला. प्रभुदास आपल्या हातातील चिरूट अर्धवर्तुळाकार फिरवीत म्हणाला, हा काय प्रकार आहे? सर्वांचीच डोकी फिरली की काय? प्रथम माझ्या बायकोने या माणसाला माझ्यावर हेरगिरी करण्यासाठी माझ्या घरात आणले आणि आता तुम्ही त्यालाच चोंबडत आहात. उत्तमरावांनी झुंजारचा हात पकडून त्याला बाजूच्या भोजनाच्या खोलीकडे चालविले होते. तो म्हणाला, प्रभुदास, मला तुझ्याबद्दल लाज वाटते. या तुझ्या अशा बोलण्यामुळे झुंजाररावांचे तुझ्याबद्दल काय मत बनेल? मला त्याची पर्वा नाही. त्या दोघांच्या मागून हताशपणे चालणारा प्रभुदास रागाने म्हणाला, मी माझ्या घरात बदमाशांचे आणि हेरांचे स्वागत करीत नसतो. पण निदान झुंजाररावांना स्वतःबद्दल बोलण्याची संधी मिळायलाच हवी. टेबलावरील पेयांचे ग्लास उचलून ते झुंजारपुढे करीत उत्तमराव म्हणाला, झुंजारराव, तुम्ही पेय घेणार ना?
माझी हरकत नाही. पेयाचे ग्लास घेत झुंजार म्हणाला. मी येथे हेरगिरी करण्यासाठी आलो नाही किंवा काही योजना आखूनही आलो नाही. तुमच्या कुसुमावतीबाईंचे बोलणे ऐकल्यावर त्यांच्या यजमानांबरोबर बोलावे असे मला वाटले. त्यांचा काळ्या बाजाराशी काही संबंध आहे असे दिसले आणि मला वाटले की ते त्यासंबंधी माझ्याबरोबर काही बोलतील. माझी बायको पहिल्या नंबरची बेजबाबदार आणि गाढव आहे. प्रभुदास रागाने म्हणाला. मी व्यवहारी माणूस आहे. मला मी स्वीकारलेली कंत्राटे पूर्ण करावयाची असतात आणि मी ती करीत असतो. जो कोणी काळ्या बाजारात खरेदी करतो तो तांत्रिकदृष्ट्या तरी बेकायदेशीर व्यवहार करीत असतो. झुंजार शांतपणे म्हणाला. पण या बाबतीत जरा पुढला प्रकार घडत आहे. इरिडियम अशी सामान्य वस्तू नाही की जी काळ्या बाजारात कुठे जुनाट मालाखाली दडविली असेल. उत्तमरावांनी अलीकडेच झालेल्या चोरीबद्दल आठवण करून दिली. ती चोरी झाली त्यामुळेच बाजारात मालाचा तुटवडा पडू लागला आणि चोरीचाच माल काळ्या बाजारातून आता विकण्यात येत आहे. त्या चोरीच्या वेळी दोघा निरपराध पहारेकऱ्यांचे बळी पडले आहेत. म्हणजेच जो काळ्या बाजारात खरेदी करतो तो केवळ चोरीचाच माल विकत घेत नाही तर खुनी माणसांचा हस्तकही ठरतो. भलतेच प्रभुदास उसळून म्हणाला. आणि तुम्ही तरी ही माहिती मिळवून काळ्या बाजारातील तो साठा पळविणार आणि स्वतःचे खिसे भरणार असेच ना? माझी जी ख्याती आहे तिला अनुसरूनच हा प्रश्न आहे आणि तुमच्या प्रश्नाचे माझे उत्तर हे आहे की मी मिळेल त्या मार्गाने हवी असलेली माहिती मिळवून तिचा माझ्या दृष्टीने चांगल्यात चांगला उपयोग करीन. झुंजार म्हणाला. तर मग मी तुम्हाला काही माहिती देणे हा माझा मूर्खपणा, महामूर्खपणा ठरेल. प्रभुदास शेवटचे वाक्य घाईघाईने म्हणाला. तुम्ही आता जे मला म्हणालात ते पोलिसांसमोर सांगाल काय?
झुंजारने त्यांच्याकडे टक लावून पाहत विचारले. सांगेनच, प्रभुदास म्हणाला. प्रभुदास, तुला या इरिडियमच्या काळ्या बाजाराबद्दल काही माहिती आहे? उत्तमरावाने कुतूहलाने विचारले. मला कुणालाही देण्यासाठी माहिती नाही आणि असल्या चोंबड्या माणसाला देण्याखेरीज अखेर आणि असल्या चोंबड्या माणसांना देण्यासारखे तर काहीच नाही. मला स्वाभाविकपणे याबद्दल कुतूहल वाटते, उत्तमराव म्हणाला. चोरण्यात आलेला माल माझ्या खाणीत तयार झाला होता. अर्थात त्याचा विमा उतरवण्यात आला होता. पण त्यावर मला जो फायदा मिळाला असता तो गमवावा लागला आहे. माल विकून मी योग्य फायदा मिळविला असता. पण बदमाश अवाढव्य फायदा मिळवीत आहेत ही कल्पना मला कशीशीच वाटते. म्हणून मी झुंजाररावांना सुयश चिंतितो. माझी खात्री आहे की सरकारही त्यांना पाठिंबा देईल. सरकारबद्दल मला सांगू नका, प्रभुदास पुन्हा रागाने म्हणाला. मला अद्याप एकाच गोष्टीबद्दलची माहिती हवी आहे आणि ती म्हणजे या झुंजाररावांनी माझ्या व्यवहारांत का पडावे आणि माझ्या बायकोला फसवून माझी उलटतपासणी करण्यासाठी माझ्या घरात का यावे? त्यांनी माझ्या घरातून चालते व्हावे असे माझे म्हणणे आहे. झुंजारने पेयाचे ग्लास रिकामे करून ते टेबलावर ठेवले. त्या ठिकाणी अधिक काळ राहून काही फायदा होणार नाही असे स्पष्ट झाले होते. त्याने कुसुमावतीचा हिऱ्याच्या अंगठ्यांनी भरलेला हात पकडला. बिंटी, तुला पुन्हा पाहण्याची संधी मिळाली याबद्दल मला आनंद होतो, तो म्हणाला. कदाचित एखाद्या दिवशी आपणाला इंग्रजी नृत्य करण्याचीही संधी मिळेल.
नंतर तो प्रभुदासकडे वळून म्हणाला, तुम्ही याबद्दल अद्यापही नीट विचार कराल अशी मला आशा वाटते. तुरुंगातील जीवन तितकेसे आकर्षक नसते. तुम्हाला काही तुमच्या धंदेवाईक वर्तुळात महत्त्वाची माहिती मिळाली तर ती मला कळवा. बिंटीला माझे घर माहीत आहे. उत्तमराव, आपण एखाद्या दिवशी कुठेतरी भोजन करू. मला ते खात्रीने आवडेल. उत्तमराव मनःपूर्वक म्हणाला. तुम्ही इतका त्रास का घेता ते मला अद्याप समजत नाही. झुंजारने दार उघडले आणि तो मागे मान वळवून म्हणाला, मला कधी गाण्याची लहर आली तर मी गातो, इतकेच. त्यांना त्याच्या मोटारीच्या इंजिनाचा आवाज ऐकू येईपर्यंत त्या जागेत शांतता पसरली होती. नंतर प्रभुदास पुन्हा बोलू लागला. हा काय प्रकार चालला आहे? त्याने ओरडून विचारले. तो आता गाण्यासंबंधी काय बोलत होता? उत्तमराव हातातील पेयाच्या ग्लासाकडे पाहत होता. तो म्हणाला, गाण्याची लहर आली की मी गातो असे झुंजारराव म्हणाले. या प्रकरणात पडण्याची त्यांना लहर आली म्हणून ते पडले असा त्यांच्या बोलण्याचा अर्थ होतो. प्रकरण 2 येथे समाप्त. काळ्या बाजाराचा काळ, बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.